नमस्कार, Shandar News ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जयसिंगपूर नगरपालिका प्रशासन खरंच झोपले आहे का, की झोपेचे सोंग करत आहे? जयसिंगपुरातील सर्व भटकी कुत्री पकडून पालिकेच्या दारात सोडणार, आदम मुजावर आक्रमक. जयसिंगपुरात पालिकेच्या वतीने भटक्या कुत्र्यांना पकडून निर्बीजीकरण करण्याचे काम सुरू असताना दुसरीकडे शहरामध्ये भटक्या कुत्र्याने 6 जणांच्यावर हल्ला केल्याने या शहरामध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. याबाबत पालिकेमध्ये आज स्वराज्य क्रांतीचे संस्थापक अध्यक्ष आदम मुजावर यांनी पालिका प्रशासनाला जाब येण्यासाठी आक्रमक भूमिका घेत लवकरात लवकर भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा भटकी कुत्रे आणून पालिकेच्या दारात सोडून बाहेरून कुलूप लावणार अशी सज्जड दम देण्यात आली आहे. जयसिंगपूर रेल्वे स्टेशन परिसरामध्ये आज सकाळी 7:30 ते 8 वाजण्याच्या सुमारास भटक्या कुत्र्याने एक लहान बालकासह 5 जणांना चावा घेऊन त्यांचे लचके तोडले आहे. यामुळे या भागात घबराटीचे वातावरण पसरले आहे. तर शाहूनगर भागात देखील भटक्या कुत्र्याने एका वृद्ध महिलेला चावून जखमी केले आहे. संतप्त झालेल्या नागरिकांनी त्या भटक्या कुत्र्यावर लाठी हल्ला करून त्याला ठार मारले आहे. पालिकेच्या वतीने भटक्या कुत्र्यांना पकडून निर्बीजीकरणाचे काम सुरू आहे. फक्त निर्बीजीकरण केले म्हणून हा विषय संपत नाही. तात्काळ या शहरातील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा आणि सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा अशी मागणी स्वराज्य क्रांतीचे संस्थापक अध्यक्ष आदम मुजावर यांनी केली आहे.
नाही म्हटले तुम्ही. पण त्यानंतर कसं आहे की अनवर जमादार म्हणून जी व्यक्ती शाहूनगरमध्ये ज्याला कुत्रं चावलं पहिल्यांदा, त्यांच्या घरी तुमच्या नगरपालिकेत कोणत्याही अधिकारी गेले नाही, हे दुसरी आहे. त्यानंतर आज शाहूनगरमध्ये झालं, त्याच वेळेस सेम टू सेम इथं रेल्वेला आलेल्या प्रवाशांच्या सोबत झालं स्टेशनवर. म्हणजे हे जयसिंगपूरला पूर्ण घातक आहे. मग जयसिंगपूर नगरपालिकेची अपेक्षा अशी असेल की आम्ही आणून ही सगळी कुत्री गोळा करून आणून नगरपालिकेत सोडावं आणि एक वेळा प्रत्यक्ष नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बघावं की कुत्री चावतात कसं, तर ती पण अपेक्षा आम्ही शुक्रवारी पूर्ण करतो. नमस्ते. वाईट आहे ना हे. एवढं मोठी नगरपालिका आहे, नगरपालिकेचा स्वतःचा दवाखाना आहे म्हणून फक्त बोगस कागदावर आहे आणि औषध रेबीच्या औषधासाठी आम्हाला सांगलीला जावं लागतंय. मग आम्ही इथं कर का भरायचा? आरोग्य कर तुम्ही घेताय की नाही? आरोग्य करामध्ये दवाखाना पण येणार आहे की नाही? तुम्ही जे औषधं फवारताय डास किंवा इतर प्रतिबंधासाठी, ते त्यातलंच आहे ना भाग.
मी कारवाई चालू आहे साहेब ऑलरेडी, आम्हाला तुम्हाला माहिती आहे.
अहो, कागदावर कारवाई चालू आहे हो, दवाखाना पण काय इथं चालू आहे की.
अहो नाही, प्रॅक्टिकली साहेब चालू आहे पण
मी तुम्हाला काय सांगतो, जयसिंगपूर नगरपालिकेचा दवाखाना चालू आहे की नाही? पण तो कागदावर आहे. कागदावर काम करणं वेगळं आणि प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला काम करणं वेगळं. कागदावर काय काम, फक्त खर्च जमा खर्च आला गेला गेला विषय संपला.
आता कुत्र्याचं निर्बीजीकरण आपण काय प्रॉब्लेम आहे.
होय, परंतु त्याच्यावर किती लोक माणूस आता ते जमादार म्हणून, अनवर जमादार म्हणून जे झालं ते प्रकरण म्हणून किमान 6 महिने झाले.
नाही, 15 दिवस, महिनाभर.
त्यांच्या बरकडे मोडलेले. नगरपालिकेचा कुठलाही अधिकारी किंवा कर्मचारी तिथे जाऊन भेट दिली नाही त्यांच्या घरी. म्हणजे प्रत्येक गुन्हा दाखल केला नाही याचा अर्थ असा की जनता काय बोलत नाही, तुम्ही मनमानी करणार काय?
नाही नाही, काय नाही आता आहे आपलं गांभीर्य लक्ष आहे तिकडे. आता रोजच्या रोज आपण रिपोर्टिंग पण करतो, घेतो माहिती घेतो.
रिपोर्टिंग मध्ये कळवा जिल्हाधिकाऱ्यांना की असं असं दोन लोक व्यक्तींना चावलेलं आहे,
समजेल, कळवतो.
त्याची प्रत आम्हाला मिळणार काय?
सांगतो की साहेब, कळवतो.
आम्हाला त्याची प्रत पाहिजे. म्हणजे जिल्हाधिकारी काय निर्णय घेतात बघतो, नाही तर जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात आम्ही कुत्री नेऊन सोडतो ही सगळी जयसिंगपूरची. 4 टेम्पो भरले तर निवांत सगळे एक 50% तर कुत्री कमी होतील आणि ती नेऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात सोडणार. आणि त्यांना सांगणार आम्ही, जयसिंगपूर नगरपालिकेने सांगितलंय तुम्हाला की याचा बंदोबस्त करावा म्हणून, तुम्ही केला नाही म्हणून आम्ही आणून द्यायला लागलो तुम्हाला ही कुत्री म्हणून.
आपल्याकडे कारवाई चालू आहे सर. आता रोजच्या रोज कुत्र्यांचं आपण निर्बीजीकरण वगैरे करून घ्यायला लागलो. काय विषय नाही. आणि ती आता
यादी किती आहे का तुमच्याकडे? नाही, मला सांगा कधीपासून चालू झाले?
तुमच्याशी आता जी चर्चा झालेली आहे ती वरिष्ठांच्या पण मी कानावर टाकतो.
नाही, मला सांगा तुमच्याकडे निर्बीजीकरण चालू आहे, बरोबर आहे? हा, पर डेच मला ॲव्हरेज सांगा, काल किती केलं, आज दाखवा ना, तुमच्याकडे असेल तर दाखवा.
सांगतो.
आतापर्यंत काय त्याच्यावर कामकाज केलेलं आहे आतापर्यंत?
आम्ही काय म्हणतो की बाबा तुम्ही करून आता 8 दिवस झाले, 8 दिवसात तर 27 तारखेला 10 कुत्र्यांचं निर्बीजीकरण केलं, 28 तारखेला 25 केलं, नंतर काहीच केलं नाही. काय असेल ते असेल, आम्हाला सांगा, तुमचं अपडेट सांगा, त्याच्यावर आम्ही बघूया निर्णय घेतो.
सांगतो.
धावणार आहे का आता? तुमच्याकडे रेकॉर्ड आहे काय?
आता नाही करून येतो की. नाही नाही, रिपोर्टिंग घेतो, करून घेतो, मागून घेतो, करून घेतो, तुम्हाला सांगतो हे झालं ते झालं.
ठीक आहे, आम्हाला उद्यापर्यंत सांगायला नसेल तर आम्ही शुक्रवारी कुत्रे आणून सोडणार, एवढे निश्चित.
सांगतो साहेब.